लग्नानंतर होईलच प्रेम. भाग सदतीस. आहिरा त्याला इग्नोर करत निशांतला खेचत घेऊन गेली. मेहिर काही क्षण तर आश्चर्याने त्यांच्याकडे पाहत राहिला. फक्त तोच नाही, आनंदही होता. इनफॅक्ट आहिरा ज्या व्यक्तीला खेचत घेऊन गेली होती त्यापेक्षा जास्त आश्चर्यचकित कोणी नसेलच. बिचारा निशांत आपल्या फाटलेल्या नशिबाला दोष देत होता. काय मित्र मिळाला होता त्याला. पण त्याला तिचं सिक्रेट माहीत होतं की तिचे दोन एक्स राहिले होते, जे त्याच्या वाईफला देखील माहीत नव्हतं आणि आहिराने त्याला धमकी दिली होती. त्यामुळे त्याच्याकडे दुसरा कोणताही ऑप्शन उरला नव्हता, फक्त आहिराच्या बोलण्याप्रमाणे वागण्याशिवाय. मेहिर काही क्षण त्या दिशेने पाहत राहिला जिथून आत्ताच आहिरा निशांतला घेऊन निघून गेली होती. त्याला काहीच कळत नव्हतं अचानक काय झालं. तो पुन्हा आपल्या केबिनकडे जाण्यासाठी वळला, पण काहीतरी विचार करून त्याने अचानकच आपल्या पावलांना त्यांच्या मागे वळवले. कंपनीजवळच एक कॅफे होतं. आहिरा तिथे नेहमी जायची, कधी खुशीसोबत तर कधी एकटी. पण आज ती निशांतसोबत आली होती. जो वेटर रोज तिचं ऑर्डर घ्यायचा त्याने तिला पाहताच हसून विचारलं, तुमची रोजची ऑर्डर दिदी? आहिराने हसून होकार दिला आणि निशांतसाठीही कॉफी ऑर्डर केली. निशांतने तिला रागाने पाहिलं आणि म्हणाला, काय चाललंय तुझ्या डोक्यात? एक तर तू मला हार्ट अटॅक देणं बंद कर. अचानक ही कॉफी डेट. मी मॅरिड आहे आणि ही गोष्ट तुला चांगलीच माहिती आहे. आहिराने त्याला घुरलं आणि म्हणाली, आरडाओरड करून सगळ्यांना सांगून टाक की तू मॅरिड आहेस. अरे, लोक मॅरिड असले की लपवतात आणि तू वेगळाच स्पेसिमन आहेस. दोन मिनिटं शांत बसू शकत नाहीस का? निशांतचा चेहरा पडला. तो तिला पाहत म्हणाला, जर माझ्या घरी तुझ्या खोडसाळपणामुळे काही प्रॉब्लेम झाली तर बघ तुला मी मॅनेज करेन. जास्त रडायची गरज नाही तुला. आहिराने चेहरा वाकडातिकडा करत म्हटलं. काही वेळात त्यांची कॉफी आली. दोघंही आरामात कॉफी पीत गप्पा मारत होते. तिथेच मिहिरही कॅफेमध्ये आला होता. आहिराने त्याला पाहिलं पण मुद्दाम इग्नोर केलं. थोड्या वेळाने निशांतला चिडवल्यानंतर आहिराने त्याच्याकडे पाहिलं आणि म्हणाली, तुला माहीत आहे, तू खूप चांगला आहेस. निशांत आश्चर्याने तिच्याकडे पाहू लागला. जी मुलगी आत्तापर्यंत त्याच्याशी चिडून बोलत होती ती अचानक त्याला चांगला म्हणत होती. तिने पुन्हा म्हटलं, खरंच तू हद्दीतून चांगला आहेस. मला किती समजतोस आणि माझी किती मदत करतोस. निशांत काही बोलणारच होता, पण तिने परत काहीतरी बोलून त्याला गप्प बसवलं. बिचाऱ्या निशांतकडे ऐकण्याशिवाय दुसरा काहीही ऑप्शन नव्हता. मेहिर जो त्यांच्या टेबलजवळ येऊन बसला होता त्याने अहिराच्या बोलण्यावर त्याच्याकडे रोख पाहिलं. तेवढ्यात निशांतचा फोन वाजला. त्याने फोन चेक केला. त्याची वाईफ कॉल करत होती. त्याने अहिराकडे पाहिलं आणि पटकन म्हणाला, मी निघतोय, मला काम आहे.
तू पण ऑफिसला ये लवकर. हे बोलून तो पटकन फोन घेत ऑफिसकडे पळाला. आहिराने तोंड वाकड केलं. तेव्हाच मेहर म्हणाला, काहीतरी जास्तच बिघडत चालली आहेस तू. वाटतंय अद्वैतला सांगावं लागेल. आहिराने त्याच्याकडे पाहिलं आणि घुरळत म्हणाली, आणि तुम्ही इथे काय करताय? नव्या डेटची वाट बघताय? वाटतंय तुमच्या मम्मीला सांगावं लागेल. ती ऐकताच मेहर गडबडला. ही मुलगी एवढी हजरजबाबी का आहे? हिच्या डोक्यात हे सगळं सुचतं कसं? मिहीरने तिला घुरळून पाहिलं तर तीही त्याच्याकडे पाहून तितक्याच तीव्र नजरेने घुरळत होती. मग उठून तिने आपले केस झटकले आणि ऑफिसकडे निघून गेली. मिहीरने तिच्याकडे पाहत स्वतःशीच म्हटलं, काय बला आहे ही, कधी कधी तर समजतच नाही हिला. त्याने एक दीर्घ श्वास घेतला. खरंच आहिराच्या प्रत्येक गोष्टी त्याच्या डोक्यावरून जात होत्या, पण तरीही तो त्या सहन करायचा. पण सध्या जेव्हा तिच्या वागण्यात थोडाफार सुधार दिसत होता, तेव्हा ती नवे कारनामे करण्याच्या तयारीत होती. मिहीरने एक खोल श्वास घेतला आणि उठून ऑफिसकडे निघाला. इथे अद्वैतने रिवाविषयी जवळपास सगळी माहिती काढून टाकली होती. आज तो ऑफिसला न जाता याच कामात गुंतला होता. त्याला करू नये असं वाटत होतं, पण त्याने स्वराला वचन दिलं होतं. आणि जेव्हा तो नाही म्हणायचा प्रयत्न करत होता, तेव्हा स्वरा त्याच्याकडे असं काही घुरून पाहत होती की त्याला अजबच वाईब्स येत होत्या. त्याने स्वतःलाच अनेकदा प्रश्न विचारले, आज हिच्या भोळ्याभाबड्या चेहऱ्याला काय झालं? जिच्या चेहऱ्यावर नेहमी गोड हसू असायचं, ती आज मला डोळे मोठे करून का घुरते? रात्री पुन्हा एकदा सगळेजण आहिराच्या रूममध्ये उपस्थित होते. अद्वैतने सगळ्यांना मिळालेली इन्फॉर्मेशन सांगितली. सगळेच हैराण झाले, पण आहिरा मात्र चिल्लावत आनंदाने म्हणाली, आह, छान आहे, खूप छान आहे, मला जास्त प्रॉब्लेम होणार नाही आता. गर्वने तिला घुरलं आणि म्हणाला, कसली प्रॉब्लेम होणार नाही? ती मिहिरशी लग्न करतेय, ही गोष्ट अजून बाहेर आलेली नाही, आणि समजा आलीच तरी मला नाही वाटत याचं काही मोठं इश्यू बनेल. बानीही गर्वची साईड घेत म्हणाली, गोष्ट तर खरी आहे, काहीतरी वेगळा विचार करायला लागेल. गर्वने सगळ्यांकडे पाहिलं आणि म्हणाला, पहिल्यांदा उद्या होणाऱ्या प्लॅनवर काम करूया. सगळ्यांनी होकार दिला. तेव्हाच बानीच्या नजरेत स्वरा आली आणि तिच्या डोक्यात एक खुराफात सुचली. ती स्वराकडे पाहत हसत म्हणाली, स्वरा बेबी, तू पण तयार हो, कारण तुलाही इथे एक इम्पॉर्टंट रोल प्ले करायचा आहे. स्वराने तिला प्रश्नार्थक नजरेने पाहिलं. अगदी अद्वैतनेही बानीकडे घुरून पाहिलं. त्याला नको होतं की बानी तिला काहीतरी उलटसुलट करायला लावेल. पण बानी मात्र आरामात म्हणाली, आत्ताच नाही, वेळ आल्यावर सांगेन. सगळं फायनल झाल्यावर सगळेजण झोपी गेले. पुढची सकाळ म्हणजे जणू त्यांच्यासाठी एक युद्ध होतं. आहिराने आधीच मिहीरकडून सगळी इन्फॉर्मेशन काढून घेतली होती. आता फक्त त्यांच्या प्लॅनला एक्झिक्यूट करायचं होतं. स्वरा जेव्हा आपल्या रूममध्ये आली, तेव्हा अद्वैतने तिला कंबरेला पकडून थेट बेडवर फेकलं.
ती बेडवर थोडीशी उडाली आणि सरळ बसायचा प्रयत्न करत म्हणाली, काय काय करताय? मला लागलं असतं तर? अद्वैत तिच्या जवळ आला आणि तिच्यावर झुकत मोठ्या आरामात म्हणाला, आणि सकाळपासून जे तू मला डोळे मोठे करून घुरतेयस त्याचं काय? स्वराने मोठ्या डोळ्यांनी आश्चर्याने त्याच्याकडे पाहिलं. अद्वैत तिच्यावर झुकतच चालला होता आणि स्वरा, जी अजून नीट बसलीही नव्हती, ती मागे सरकत होती. अरे, ते असंच, त्याचा काहीही अर्थ नव्हता. तिने मासूम चेहऱ्याने एक्सप्लेनेशन देण्याचा प्रयत्न केला, पण अद्वैतला काहीही ऐकायचं नव्हतं. त्याने स्वराला कंबरेला पकडलं आणि तिला स्वतःवर उलटून घेतलं. स्वरा त्याच्याकडे बघतच राहिली. अद्वैत म्हणाला, तुला तर आता मी सांगतोच, थांब जरा. स्वराने पटकन त्याच्या ओठांवर आपले ओठ टेकवले आणि प्रेमाने त्याला सॉफ्ट किस करत म्हणाली, सॉरी. अद्वैतने तोंड वाकड केलं. स्वराने पुन्हा त्याच्या ओठांवर किस केली आणि म्हणाली, सॉरी ना. ती परत परत त्याच्या ओठांवर किस करत त्याला सॉरी म्हणत होती आणि मनवण्याचा प्रयत्न करत होती. यावेळी जेव्हा स्वराने त्याच्या ओठांवर किस केली, तेव्हा अद्वैतने तिची मान पकडली आणि डोळे मिटून तिला डीप आणि पॅशनेटली किस करायला सुरुवात केली. स्वराने मनातच स्वतःला दोष देत म्हटलं, काय करतेय स्वरा? लोक सिंहाच्या गुहेत हात घालायला घाबरतात आणि तू स्वतःच सिंहाच्या तोंडात उडी मारतेयस. ती बरोबरच होती. पुढच्याच क्षणी अद्वैतने तिला परत पलटवलं आणि तिच्यावर झुकला. त्याचे ओठ तिच्या गळ्यावर, मानेला आणि खांद्यावर फिरू लागले. त्याचे हात तिच्या शरीरावर फिरू लागले. ही सगळी चूक स्वराचीच होती. तिनेच अद्वैतला प्रोवोक केलं होतं. कसंही का असेना, त्याला मनवण्यासाठी किंवा अजून काहीसाठी. अद्वैत आपलं कंट्रोल हरवत चालला होता. त्याने हळूहळू स्वराच्या नाईट सूटचे बटन उघडायला सुरुवात केली. त्याचा प्रत्येक स्पर्श स्वराच्या अंगावर एक हलकीशी कंपकंप निर्माण करत होता आणि ती बॉडी सेन्सेशन अद्वैतला स्पष्ट जाणवत होती. अद्वैतने तिच्या खांद्यावर हलकासा चावा घेतला आणि स्वराने हलक्या आर्त स्वरात एक सुस्कारा टाकत त्याच्या छातीवर एक हलकासा ठोसा दिला. अद्वैत हसला आणि तिच्याकडे पाहत हसतच तिच्या कपाळावर एक प्रेमळ किस ठेवली आणि पुढच्याच क्षणी दोघांचे ओठ पुन्हा एकमेकांत गुंतले. या दरम्यान अद्वैतने आपली टी शर्ट काढून टाकली होती. स्वरा हात फिरवत त्याच्या पाठीत आणि केसांत खेळत होती, तर अद्वैतचे हात स्वराच्या शरीरावर फिरत होते. तो पुन्हा पुन्हा तिच्या चेहऱ्यावर, खांद्यावर, मानेवर आणि गळ्यावर किस करत होता. स्वराचा श्वास आणि हृदयाची धडधड वेगाने वाढली होती, तसेच अद्वैतचाही. हळूहळू दोघेही एकमेकांत पूर्णपणे हरवत चालले होते. प्रत्येक गोष्टीपासून बेफिकीर, जिथे ते होते तिथे फक्त सुकून आणि प्रेम होतं. त्यांचं नातं एका वेगळ्याच वळणावरून सुरुवात झालं होतं, पण आता जवळपास अडीच ते तीन महिने झाले होते. दररोज त्यांचं नातं नवीन वळण घेत होतं, अधिक मजबूत होत होतं. आधीपासूनच त्यांच्यावर एकमेकांचा अधिकार होता आणि जिथे प्रेमाची शक्यता नव्हती तिथे आता प्रेम उमलत होतं.
केअर आणि रिस्पेक्टमधून. ना जाणू किती वेळ दोघेही एकमेकांत पूर्णपणे हरवून गेले आणि शेवटी एकमेकांच्या मिठीत झोपी गेले. सकाळी सगळे पुन्हा तयार होते. सगळ्या गोष्टी फायनल झाल्यानंतर आहिरा ऑफिससाठी निघाली आणि बानी दोन्ही मुलांना त्यांच्या प्लानचं व्यवस्थित समजावून सांगत होती. ती प्रत्येक गोष्ट अगदी व्यवस्थित समजावत होती आणि तसंच ते दोघेही सगळं नीट ऐकत होते. दुपारी जसेच मेहर मॉलसाठी बाहेर पडला, आहिराने बानीला टेक्स्ट केला आणि बानी मुलांसोबत तिथे लवकरच पोहोचली. मिहिरला या सगळ्या प्रकारात काहीही इंटरेस्ट नव्हता, पण तरीही आईसाठी तो सगळं करत होता. रेवाने मिहिरला पाहिलं आणि त्याच्याकडे हसून गेली. दोघांनी हँडशेक केलं आणि मिहिर तिच्यासोबत पुढे गेला. मॉलमध्ये फिरताना दोघे काहीतरी बोलत होते. इतक्यात मिहिरचा फोन वाजला. त्याने रिवाला एक्सक्यूज करत फोन घेण्यासाठी एकीकडे गेला. रिवा पुढे निघाली, पण अचानक ती खाली कोसळली. ती चिडून उठण्याचा प्रयत्न करत होती, पण उठू शकत नव्हती. तिने वळून पाहिलं तर तिचे पाय घट बांधलेले होते. हे अचानक कसं झालं, तिला काहीच समजलं नाही. तिच्या समोर आयत उभी होती, जी आपल्या छोट्या हाताने तोंड झाकून हसत होती. रेवाने तिला रागाने पाहिलं. आयतने निरागसतेने मोठ्या डोळ्यांनी पाहत हसून म्हटलं, आंटी, तुम्ही पडल्या. रेवाने तिला घुरलं आणि म्हणाली, मला सोड. इतक्यात अथर्व म्हणाला, आयु, गंदी बात, गंदी ऑन्टीस सोबत बोलत नाहीत. आयतने चमकत्या डोळ्यांनी त्याच्याकडे पाहिलं आणि तेव्हाच बानी आली. ती पूर्ण गेटअप बदलून आली होती. गोल्डन कलरचा विग, चेहऱ्यावर भरपूर मेकअप, कोणीही ओळखू शकणार नाही अशा अवतारात होती. तिने आपला हात तोंडावर ठेवला आणि नाटकी अंदाजात म्हणाली, ओहो, तुम्ही पडला? आधीच इतक्या पडलेल्या आहात, अजून किती पडणार? रेवाने त्या बाईकडे आश्चर्याने पाहिलं, जिला ती ओळखतही नव्हती, पण तरीही ती तिला टोमणे मारत होती. त्याचवेळी आयत आणि अथर्व अजूनही रिवावर हसत होते. क्रमशः. To be continued. Video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची घंटी नक्की दाबा. धन्यवाद.